स्त्री म्हणजे काय ग? सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यानं आणि मोतीबिंदू झालेल्या डोळ्यानं ती झटकन बोलली, स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिलाही तिचे आयुष्य असते. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिलाही तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते, कडाडली तर वीज असते, तान्ह्या बाळाची नीज असते. आणि बरं का पोरी, आणि बरं का पोरी, तिच्याच गर्भात भविष्याचे बीज असते, तिच्याच गर्भात भविष्याचे बीज असते. महिला सक्षमीकरण किंवा महिलांचे अनेक विषयावरती आपण व्याख्यान ऐकतो, कुठेही ऐकतो, काही ऐकतो, तेव्हा दोन शब्द आपल्याला आवर्जून कानावर पडतात. एक म्हणजे अबला आणि दुसरा म्हणजे सबल. पण हा मुळात कॉन्सेप्ट आला कुठून की स्त्री अबला होती? कारण आपण आपल्या इतिहासाची पानं जर उलगडून पाहिलं तर मला तिथे कुठली स्त्री अबला दिसत नाही. म्हणजे ज्या स्त्रीनं या भारताच्या भूमीला दोन छत्रपती जिनं दिले, ज्यांना तिने घडवलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब या अबला होत्या का? ज्या स्त्रीनं स्वतःच्या पाठीवर स्वतःच्या बाळाला बांधून रणांगणात उचलून लढाया खेळल्या, ती झाशीची राणी खरंच अबला होती का? नऊवारी साडी नेसून समाजानं विरोध केला म्हणून अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शिक्षण घेतलं आणि भारताच्या पहिला महिला डॉक्टर ज्या घडल्या त्या आनंदीबाई गोपाळ जोशी या खरंच अबला होत्या का? लोकांनी अंगावर दगडफेक केली, चिखलफेक केली, अक्षरशः लोक अंगावर थुंकली, पण तरीही समाजामध्ये स्त्रियांना शिक्षण मिळवून देणारच असा अट्टाहास असणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या खरंच अबला होत्या का? बरं, अगदी आत्ताची उदाहरणं घ्यायची झाली तर आज अनुसूचित जमातीच्या असूनही राष्ट्रपती या पदावर बसणाऱ्या माननीय द्रौपदी मुर्मू या खरंच अबल्या आहेत का? किंवा मग आता जसं मॅडमनी आपल्याला उदाहरण दिलं सुनीता विल्यम्स यांचं, म्हणजे उंबराच्या आत राहणारी स्त्री आज अंबरापर्यंत जाऊन पोहोचते, तर ती एक सुनीता विल्यम्स खरंच अबला असेल का? मग तरीही आपण स्त्री अबला आहे अबला आहे असं का बोलतोय? स्त्रीला कोणी अबला बनवलं नाही, स्त्रियांना आपण आपल्या विचारांनी अबला बनवलंय. आपण ज्यावेळेला लहान मुलांना सांगतो ना की खोटं बोलू नको, खोटं बोलू नको, तेव्हा आपण इनडायरेक्टली त्याला खोटं काय असतं याची ओळख करून देत असतो. अगदी तसंच इथे पण आहे. आपण महिलांना सांगतो तू अबला होतीस, अबला होतीस, या गोष्टीमुळे ना आपण कुठेतरी अबला होत गेलो. पण आपला इतिहास आपल्याला अबला होणं सांगत नाही. आपण पहिल्यापासून खूप धाडसी आहोत, त्यामुळे हाही जे विचार आपल्या मनामध्ये तर रुजू झालेत ना, ते मागे टाकून आज सक्षमीकरण, आपण सक्षम कसे होऊ याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मुलगा आणि मुलगी यांच्यामधला जो भेद आहे ना, तो कुठल्याही ग्रंथामध्ये किंवा कुठल्याही पुस्तकामध्ये निर्माण झालेला नाही, तो आपण आपला स्वतः निर्माण केलेला आहे. आणि आज आपण आपणच खोदलेल्या खड्ड्यातून बाहेर येण्यासाठी आपणच प्रयत्न करतोय. त्यामुळे हे जे आपण लहानपणीपासून एखाद्याच्या डोक्यात टाकलेलं असतं ना की असंच कर, तसं, आपल्याला ते संस्कार मिळाले याचा अर्थ आपण पण तेच जाऊन आपल्या मुलांना सांगू असं नाहीये. आज तुमच्या तुमच्यामध्ये इतकी ताकद आहे की अख्ख्या घराण्याचा बदल तुम्ही एकट्या स्त्री करू शकता. पण तरी आपण काय करतो, आपण ते सांगतो म्हणजे मुलींना जेवण करता आलंच पाहिजे, त्यात वाईट काय नाहीये, पण स्वतः उपाशी राहायला पडायची वेळ आली नाही पाहिजे म्हणून तू जेवण शिक, पण दुसऱ्याच्या घरी नांदायला जायचं या कारणाने जेवण शिकू नकोस. स्वतःच्या पायावर उभं राहायचंय म्हणून तू शिक्षण घे, पण कोणीतरी सांगतंय कोणीतरी जातंय म्हणून तू त्याच्या पाठी जाऊ नकोस. ही विचारसरणी आपण बदलली पाहिजे, तरच आपला आत्मविश्वास बदलला ना तर आज आपण आपल्या मुलींचा आत्मविश्वास बदलू शकतो. मलाही असं सांगण्यात आलं होतं लहानपणी की कमरेवर हात ठेवून उभं नाही राहायचं. का? कारण असं पुरुष उभे राहतात ना. पण मी लहानपणीपासूनच आतरंग असल्यामुळे मी मुद्दाम उभी राहायचे आणि मला आनंद या गोष्टीचा वाटतो की बरं झालं मी त्या दिवशी उभी राहिले, कारण जर तेव्हा उभी राहू शकले नसते तर आज मी इथे तुमच्यासमोर उभी राहू शकले नसते. सिंधुताई सपकाळ यांच्यासारखं फार मोठं नाव आपल्या समोर येतं. काय केलं हो त्यांनी? नवऱ्याने घराच्या बाहेर हकललं, गोठ्यात राहून स्वतःच्या बाळाला जन्म दिला, त्या बाळाची नाळ तोडण्यासाठी बाजूला असलेल्या दगडाने सोळा घाव केले तेव्हा ती नाळ कापली गेली. बरं इतकंच नाही तर सासऱ्याच्यांनी घेतलं नाही, माहेरच्यांनी घरात घेतलं नाही, म्हणून कल्याणच्या स्टेशनवर जाऊन त्यांनी भीक मागायची सुरुवात केली, आत्महत्या करायचा पण प्रयत्न केला. खायला काही नव्हतं म्हणून स्मशानावर जे पीठ टाकलेलं भेटलं त्याची भाकरी थापून त्या अग्नीवर भाजून ज्यांनी खाल्ली, इतका संघर्ष आणि इतकी दयनीय अवस्था आज आपल्यामध्ये कोणाचीच नसेल. पण तरीही एका लेकीला जन्म देणाऱ्या सिंधुताई सपकाळ पुढे जाऊन हजारोंच्या माय झाल्या, हा विश्वास काही कमी आहे का हो? मग तरी आपण कुठे कमी पडतोय? म्हणजे आपल्यातली एक माय सिंधुताई सपकाळ होऊ शकत नाही का? आपल्यातली एक स्त्री आनंदीबाई गोपाळ जोशी होऊ शकत नाही का? आपल्यातली एक सावित्रीबाई फुले होऊ शकत नाही का? पण आपणच स्वतःला मागे ठेवत गेलो, आपला आपल्यावरती विश्वासच नसल्यामुळे ना आपण कधी सक्षम होऊ शकत नाही आहोत. त्यामुळे स्वतःमध्ये विश्वास असणं फार गरजेचं आहे. आपल्याला असं वाटतं की मला पैशांचे व्यवहार जमणार नाहीत, मला बँकेचे व्यवहार जमणार नाहीत, जागा जमीन कशी विकायची याचे व्यवहार मला जमणार नाहीत. पण आपण हे विसरतो, ज्या वेळेला नोटबंदी आली होती तेव्हा सगळ्यात जास्त पैसा कुठून निघाला माहिती आहे? तांदळाच्या डब्यातून. आणि हे सत्य आहे, तांदळाच्या डब्यातून सगळ्यात जास्त पैसा निघाला. मग ही गुंतवणूक करायला आपल्याला शिकवलं होतं का कोणी? पण हे आपल्याला आपलं कळलं की मला हे गुंतवून ठेवायला पाहिजे. शंभरची वस्तू ऐंशी रुपयाला कशी आणायची आणि वीस रुपये डब्यात कसे टाकायचे हे स्त्रीला सांगावं लागत नाही. आज एखादी मार्केटमध्ये हजार रुपयाची गोष्ट असेल तर तीच एखादा पुरुष गेला घ्यायला तर जास्तीत जास्त कितीपर्यंत विकत आणेल तो? नऊशे नव्वद, नऊशे पर्यंत. पण तीच वस्तू जर एखादी बाई गेली आणायला तर ती सुरुवात कितीपासून करते? क्रिकेट सारखं क्षेत्र जिथे आपण कधी विचारच केला नव्हता की स्त्रिया पण असेल, आज त्यांच्या वर्ल्ड कपच्या मॅचेस होत आहेत, विश्वकप. मग स्त्रिया तिथेही कमी नाही, सगळीकडे अग्रेसर असतात. पण याचा अर्थ एका गावातून जर एक स्त्री पुढे जात असेल तर मग महिलांचा विकास होतोय का? अजिबात नाही. ज्या दिवशी, नीट ऐका, ज्या दिवशी प्रत्येक गावातल्या प्रत्येक प्रत्येक घरातल्या प्रत्येक स्त्री ही स्वतःच्या पायावर उभी असेल आणि स्वतः सक्षम असेल ना, त्याच वेळी स्त्री जातीचा संपूर्ण विकास होणार आहे, त्याशिवाय होणार नाही. आज ना शिक्षणाला फार महत्त्व आहे. म्हणजे आज तरुण मुली नाही आहेत, पण तुम्ही घरी जाऊन त्यांना सांगा की शिक्षणाला तोड नाही. तुम्ही आयुष्याचे धडे शिका किंवा मग पुस्तकातले धडे शिका, शिक्षणाला तोड नाही. ज्याच्याकडे शिक्षण आहे तो कधीच मागे पडू शकत नाही. आज बिल्डिंग बांधतो ना आपण मोठी, सगळ्यात मोठी बिल्डिंग बांधायची असेल तर सगळ्यात मोठा त्याचा फाउंडेशन मजबूत असावा लागतो. मग बिल्डिंग हे आपलं यश आहे आणि फाउंडेशन म्हणजे आपलं शिक्षण आहे. शिक्षण असेल तर कितीही मोठं जाऊ शकता. जशी उदाहरणं आपल्यासमोर आहे, सुनीता विलियम्स. तर ही उदाहरणं आपल्याला माहिती पाहिजेत. आज आपल्याला सरकारने, संविधानाने अनेक हक्क दिलेत, पण तुम्हाला मिळालेले हक्क आज एवढ्या स्त्रियांनी, जशी मी मगाशी उदाहरणं दिली, त्यांनी जीवाचं रान करून, त्रास सहन करून, छळ सहन करून आज आपल्याला हक्क मिळण्यासाठी जे त्यांनी सोसलंय ना, त्यांना जर त्यांचा कष्टाचं जर चीज करायचं असेल तर त्या हक्काचं सोनं करणं आपल्या हातात आहे. आज तुम्हाला मतदानाचा हक्क मिळतोय खरा, पण तुम्ही मतदानाला जाण्यापूर्वी जर नवऱ्याला विचारत असाल की बाबा रे कोणाला मतदान करू, तर तुम्ही स्वतःच स्वतःला मागे ठेवताय. आज सरपंचाच्या खुर्चीवर फक्त पुरुष नसतो, बाई सुद्धा बसते, पण तरीही तिथे बसून तुम्ही जर नवऱ्याला विचारत असाल की आज गावकीच्या मीटिंगमध्ये काय निर्णय देऊ, तर तुम्ही स्वतःलाच मागे ठेवताय. मतदान कोणाला करायचं आणि निर्णय काय घ्यायचा हे आपल्या हातात आहे. सगळ्यांना विचारायचं ॲडवाईससाठी, पण निर्णय हे आपले आपण घ्यायचे असतात, कारण आपण कधी निर्णय घेण्यात चुकू नाही शकत. तुमच्या घरात जर पाच माणसं आहेत आणि चार भाकऱ्या आहेत तर तुम्ही पहिले स्वतः नाही खाऊन घेणार, तुम्ही पहिले दुसऱ्यांची पोटं भराल आणि मग स्वतः खाल. मग इतकी निस्वार्थी विचार करणारी बाई असेल तर ती खरंच निर्णय चुकू शकते का हो? शिक्षणाचा हक्क आपल्याला मिळाला याचा अर्थ त्या शिक्षण घेऊन पुढे जाण्याचा विचार करा. तुम्हाला मुंबईला शिक्षणासाठी पाठवलं म्हणून स्वातंत्र्याचा गैरफायदा घ्यायचा नाही आपल्याला. आज आपल्याला तीन वाजता बोलवलं होतं, पण आपल्याच महिला आपण लेट आलो. म्हणजे काय, आपला समाज आपल्याला पुढे ढकलायला बघतोय की बाई तू पुढे जा, पण कुठेतरी आपणच एक पाऊल मागे येतो आणि आपणच आपली अधोगती करून घेतोय. त्यामुळे बाकी सगळ्या गोष्टी, आज आपल्याला अनेक हक्क दिले, अनेक न्याय मिळवून दिले, आरक्षण दिली, पण आज आपणच एक पाऊल मागे जात असू तर स्त्री जाती कधीही पुढे जाणार नाही. त्यामुळे सक्षम व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपण स्वतः पुढे येणं.